आपण याआधीच्या व्हिडिओमध्ये संक्रांत कधी आहे त्याबद्दलचं महत्त्व जाणून घेतलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण त्या संबंधित 10 उत्तम महाउपाय पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या नोकरीमध्ये प्रगती नक्कीच होईल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. नवीन वर्ष सुरू झालेले आहे. नवीन वर्षातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. जानेवारी महिन्यात हा सण साजरा केला जातो. या दिवशी सूर्य उत्तरायण असताना मकर संक्रांतीशी संबंधित काही विशेष उपाय केल्यास वर्षभर धन, सुख आणि नोकरीमध्ये अडचणी येत नाही असे म्हटले जाते. आता ही सर्व माहिती ज्योतिषशास्त्रावर अवलंबून आहे, त्यामुळे याबद्दलचा वाद कोणीही करू नये. जर माहिती आवडली असेल, उपयोगी वाटली असेल तर अवश्य करा. आता मकर संक्रांती यावर्षी 15 जानेवारी 2024 रोजी असून मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरेकडे सरकतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात दर्शवतो आणि भारतात तो पिकांच्या आगमनाचा उत्सव साजरा करण्यासाठी साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. या दिवशी गंगेत स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. मकर संक्रांतीसाठी शास्त्रामध्ये 10 उत्तम उपाय सांगितले आहेत, जे केल्याने माणसाचे निद्रिस्त भाग्य जागृत होते. आता हे 10 उपाय कोणते? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नंबर 1, असे करा स्नान. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य त्यागरा शनिदेवावर कोपला आणि आपल्या घरी गेला. असे मानले जाते की या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतो. 7 अश्वमेध यज्ञ केल्याने साधकाला समान पुण्य प्राप्त होते. 2. हवनाचे फायदे. आता मकर संक्रांतीच्या दिवशी घरी आंब्याच्या लाकडाने हवन करा. यामध्ये गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करताना तीळ अर्पण करा. असे मानले जाते की याने घरात सुख समृद्धी येते, रोग संपतात, घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. आणि ज्यावेळेस घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते त्यावेळेस घरातील रोगराई, दरिद्रता, त्याचबरोबर क्लेश संपुष्टात येतात. नंबर 3, सूर्याला अर्घ्य. मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम असा मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करा. त्यामुळे मान सन्मान वाढतो, करिअर सूर्यासारखे चमकते. नंबर 4, शृंगाराचा वस्तुदान. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकाचा विधी करतात. विवाहित स्त्रिया त्यांच्या विवाहाचे रक्षण करण्यासाठी एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि विवाह साहित्यांचे वाटप करतात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. लक्षात घ्या की सुहागसाठी सामग्री 14च्या संख्येत असावी.
नंबर 5, या गोष्टीचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ खिचडी, गूळ आणि काळी उडीद डाळ दिल्याने म्हणजेच दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याची शुभ फळं प्राप्त होते. माणूस श्रीमंत होतो. नंबर 6, पशुपक्ष्यांची सेवा. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. त्यामुळे पैसा येण्याचे मार्ग सुकर सुलभ होतात असे मानले जाते. आता नंबर 7, काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी मूठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावर 7 वेळा प्रहार करा आणि उत्तर दिशेला फेकून द्या. आपण नजर उतारणे म्हणतो त्याच पद्धतीने. असे मानले जाते की यामुळे रोग बरे होतात, कर्जाच्या समस्येतून सुटका मिळेल. नंबर 8, पितर वर्षभर प्रसन्न राहतील. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने आणि मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्धविधी केल्यास पितर वर्षभर प्रसन्न राहतात. कुटुंबात वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते आणि आशीर्वाद घडतात. सर्वांनाच माहीत आहे की पितृदोषाचे खूप सारे दोष तुमच्या पाठीमागे लागतात, त्यामुळे पितृसुख हे तुम्हाला असणे गरजेचे आहे. नंबर 9, तुपाचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख प्राप्त होते. आता सर्वात शेवटी आणि नंबर 10, या वस्तू घरी आणा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे शुभ मानले जाते. यामुळे प्रगती होते, व्यवसायाचा विस्तार होतो. वरील सर्व माहिती ही केवळ माहितीवर आधारित आहे, म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातून मी कोणताही दावा करत नाही. तुम्हाला जर जास्त माहिती हवी असेल तर तुमच्या ज्योतिषशास्त्राकडे जाऊन तुम्ही ती चेक करू शकता.